नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो रेणुका मोटर्स यांच्याकडून आपल्याला टाटा एस एच टीमध्ये गाडी आहे. गाडीचं रजिस्ट्रेशन नंबर आहे M H zero nine F L सतरा बावन्न नंबर आहे. मॉडेल दोन हजार वीस आहे. रनिंग झालेलं आहे अठरा हजार किलोमीटर झालेलं आहे ओनली. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पासिंग गाडीचं ओके आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा एक वर्ष व्हॅलिड आहे, फुल आहे. टायर गाडीला ओके कंडिशनमध्ये आहेत. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे चार लाख पंचवीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जाते. लोकेशन असणार आहे रेणुका मोटर्स कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास अठरा डबल झिरो नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओच्या एंडला जो नंबर दिला आहे त्याच्यावरती न करता प्ले होत असतो त्याच्यावरती संपर्क करा, तुमचा व्यवहार होऊन जाईल पटकन. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे फोक्सवॅगनची पोलो गाडी आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. नव्वद हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख दहा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न पंचवीस पंचवीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या नंबर आहेत. प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो. त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. भक्ती एजन्सी यांच्याकडं यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची न्यू मॉडेलमधील स्विफ्ट डिझायर गाडी आहे. व्ही एक्स आय मॉडेलमध्ये आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. दहाव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एकतीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे सहा लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या पद्धतीच्या गाडींचा व्हिडिओ हवा असेल तर तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ आपण आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची ओमनी गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. अकराव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख तीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पासष्ट टक्केमध्ये आहेत. गाडीला एल पी जी गॅस नाही आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे दोन लाख पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही टोकन घेऊ शकता आणि गाडी बुक करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून हुंडाई सेंट्रो गाडी आहे. Model X I B G X ओमध्ये आहे. दोन हजार सातचं मॉडेल आहे.
सहाव्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चौऱ्याण्णव हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत गाडीला. गाडीचे सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेले आहे एक लाख पंधरा हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नक्कीच कॉल करून सरांना विचारू शकता किती कमी केले जातील. तर भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून बलेरो गाडी आहे. महिंद्रावाल्यांची बलेरो एस एल एक्समध्ये आहे. दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. सहाव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एकाहत्तर हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला एक्स्ट्रा फिटिंग मॅकवेल बसवलेले आहेत. गाडीमध्ये स्क्रीन रिव्हर्स कॅमेरासुद्धा आहे. गाडीमध्ये लेदर सीट कुशन बसवलेले आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. नक्कीच सरांना विचारू शकताय, तुम्ही कॉल करून घेऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे मारुती सुझुकी वाल्यांची इको गाडी आहे. सेवन सीटरमध्ये petrol plus L P G गाडी आहे. आर सी नोंद गाडीला आहे याची. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एकाहत्तर हजार किलोमीटर. टायर गाडीला शंभर टक्केमध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे, फुल आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख सत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न सहासष्ट नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शक घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथं फक्त गाडींचा खरेदी विक्री करणारेच फक्त तिथे जॉईन होऊ शकतात, इतर कोणी जॉईन होऊ नये. त्यांच्या सोयीसाठी आपण तो फक्त ग्रुप क्रिएट केलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जाता आता चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.